अरे वासरा दमवशील म्हणा, बस आहे ना आता. अरे नमस्कार मकरंद दादूस, नमस्कार. मी ऍक्च्युली सही जागेवर आलोय. म्हणजे तुम्हाला सांगतो, ऍक्च्युली मी इकडे आहे ना लेक साईड पॅकिंगला आलोय. तुम्हाला सांगतो म्हणजे ऍक्च्युली इकडं या पॅकिंगमध्ये लय काय काय आहे रे. म्हणजे आपण स्वतःच्या हाताने टेंट बांधायचा ना त्याच्यामध्येच राहायचं. म्हणजे कसं आपलाच बांबू ना आपलाच तंबू. म्हणजे अरे तंबू मध्ये जाम खलबली करणार आहे रमिनी. आणि अजून काय काय माहितीये का तुम्हाला? म्हणजे इथून बारेक्यू आहे, बारेक्यू बार बार क्यू. आणि ते हे आपल्याकडे कसं इकडनं सूर्य उगवतो नाही इकडनं मावलतो. तू बोलला आमच्याकडे एकाच दिशेत नाही सूर्य उगवणार पण आहे ना मावलणार पण. माझ्यासाठी हा एकदम वेगळा अनुभव आहे रे, ज्या मजा येणार आहे. आणि तुम्हाला सांगतो सगळ्यात मेन गोष्ट काय आहे, तर इकडे रात्रीच्या टायमाला लेकवर एक वाघ येतो पाणी प्यायला, ते बघायला मला मिळणार आहे रे. म्हणजे मला जाम मजा येणार आहे. मी आलो इकडे यार, तुम्हाला सांगतो, पण जाऊ दे, जास्त आपण पहिल्यांदाच आलोय ना, म्हणजे मी नाही जाम मजा करणार आहे, असला जाम मजा करणार आहे.
हॅलो हॅलो, हा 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 सर, हा सर, हा हा. काय सर जोक करताय तुम्ही इथे? हा सर, आम्ही बुकिंग सुरू केलेली आहे. हो हो हो, तुम्ही या सर, आम्ही तुमची वाट बघतोय सर. अरे डुक्कर, रानडुक्कर पसरलाय, रानडुक्कर, अरे रानडुक्कर.
अरे वासाऱ्या त्याला थांबव थांबव, मला फोटो करायचा आहे आणि सेल्फ्या सेल्फ्या करायच्या.
सॉरी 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 हा, मी चुकून तुम्हाला रानडुक्कर समजलो, तुम्ही माणूस आहात. सॉरी, एक्स्ट्रीम सॉरी हा.
नाही नाही, सॉरी कशाला वासाऱ्या.
मी मी तुम्हाला चुकून बोललो रानडुक्कर, एक्स्ट्रीम सॉरी, मला वाईट वाटलं.
ऍक्च्युली रानडुकर बद्दल मला और काही माहिती नाही.
अच्छा अच्छा,
हा, पण मी म्हणजे एका प्राण्याचा जाम अभ्यास केलाय.
कुठला हो? हा हा हा, कुठला प्राणी आहे?
मेंढा मेंढा.
ज्या दिवशी मेंढा तुमचा हा एपिसोड बघेल ना, त्याची छोटी शिंग असतात ना वाकडी, ती सरळ करून डायरेक्ट तुम्हाला सॅल्यूट
हा छोटी असते त्याला काय करेल? हा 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 हा
सॅल्यूट करणार, सॅल्यूट.
हा हा
हत्ती सोंड कसा वर करून सॅल्यूट करतो तसं सॅल्यूट करणार.
करे
त्यावेळी तुम्हाला माझी आठवण येईल.
करे करे
आपण कोण
म्हणे म्हणजे म्हणे ओळखलं ना तुम्ही?
नाही म्हणून विचारलं आपण कोण.
म्हणजे मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस, comedy star, comedy king, थोर समाजसेवक अरुण कदम.
बात आहे.
मी ना इकडं लेग साईड काय पॅकिंगला आलेलं रे.
पॅकिंग नाही, लेक साईड कॅम्पिंग.
अरे ते आहे ते वाचलं काय ते पॅकिंग मला माहिती आहे सगळं महत्वाचं, पण
काय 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 होतंय काय?
लेक कुठं आहे लेक?
हे बघा, लेक साईड कॅम्पिंग तुम्ही घेतलंय ना, तुम्हाला मिळणार, फसवणार नाही.
हा अरे thank you.
बसा तुम्ही. चिंगे, ए चिंगे, ये इकडे बस. ही माझी लेक तुमच्या साईडला बसून राहील, काळजी करू नका.
हीच लेक साईड कॅम्पिंग आहे
हा
म्हणजे कन्फर्म हेच आहे.
हो
म्हणजे ही तुझी लेक म्हणजे साईडला बसणार आहे, हे सगळं महत्वाचं आहे.
हो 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 बरोबर.
अरे नाही ना रे वसरे, ते जवळ लेक वगैरे असत ते
ही लेकच आहे.
ऍक्च्युअल लेक.
नाही, माझी ऍक्च्युअल लेकच आहे.
अरे वसरे तसं नाही रे,
काय काय बोला ना, बोला बोला.
तल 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 ते नाही
नाही, ते नाही आहे सर, ते नाही आहे, ते नाही आहे सर.
वसरे, तू आता इथं दिवसभर इकडेच बसणार आहेस? जा म्हणा.
तू जा बाबा, जा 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 तू चिंगे, जा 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 जा.
नाही ऍक्च्युली हे हेच आहे काय पहिलाच आलं ना रे म्हणून माहिती ना, म्हणजे ऍक्च्युली काय हा म्हणजे ऍक्च्युली आता तू तुझी लेक साईडला बसून लेक साईड तू दाखवलीस आहे, आता सनसेट म्हणून तुझा पोरगा दाखवणार आहेस मला?
हा. एक्साइटिंग आहे सगळं सर. सनसेट त्याचा टायमिंग झाला की दाखवणार तुम्हाला, फसवणार नाही.
अरे तुझं काय बाबा, तू तुझ्या सनला आणशील इकडं सेटल करशील ना, बोलतील यो बघा सनसेट जायला
नाही नाही, तसं नाही होणार, तसं नाही होणार.
त्याच्या ना.
तुम्ही चेहऱ्याहून दिसत असला तरी तुम्हाला आम्ही एवढे मूर्ख नाही बनवणार.
हा मग ठीक आहे,
<laughs>
पण बसरे म्हणजे तेच झालं ना, तू जवळजवळ डायरेक्ट म्हण मूर्खच बोलतो साहेब.
अरे सोडा ना, बसा ना तुम्ही. आपण सुरुवात करूया प्रोग्रामला.
हा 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 आता मी काय बोलतो, <clears throat> म्हणा आता भूक लागली म्हणा, बारे बारे क्यू देऊन आहे घेऊन येशील सगळं काय ते.
कुठून सुरुवात करायची? हा हा, बारे बारे क्यू नाही, बार्बेक्यू असं पटकन शब्द बोला तो.
बारे क्यों टाइम वेस्ट कर रहा है वासरिया, मेरे को भोजन भूख लागी है, पचकन लेके आओ ना रे, ऐसा कुछ खाने को.
क्या बात आहे सर, माझ्या हातात असतं ना तुम्हाला ह्या पॉईंटसाठी बार्बेक्यूवर जाळला असता.
काय फालतूगिरी.
पण तुम्हाला खरंच भूक लागली?
हा खूप भूक लागली बस अरे अन्न पचकन मग हार झालं हा पचकन घेऊन ये.
खूप भूक लागली? पोटात जागा आहे ना? पण असं नाही, पण ते खायला जागा आहे ना? नक्की ना, आत्ता आणतो, आत्ता. चिंगे घेऊन ये बार्बेक्यू.
ज्याला चिंगीच सगळे आणते.
चिंगे आणते. येस, thank you जबा, thank you. This is your barbecue.
अरे अरे वसाऱ्या, दातात कोरायला नंतर काडी घेऊन ये, आधी बारबेक्यू घेऊन ये.
Sir हे बार्बेक्यूच आहे, मस्त बघा ना, एक कोलंबी लावली आहे.
ही कोलंबी,
हा
ही टूथपिक मध्ये कोलंबी तू घालून आलेस ती बार्बिक्यू आहे?
हो, तुमचं मिनी पॅकेज आहे ना सर, तर मिनी पॅकेजमध्ये एवढंच मिळतं सर.
अरे लेग साईडचं मी नाही समजू शकतो रे म्हणा, पूर्ण जेवण दे ना वसारी. या भातुकलीला खेळता आवरीस घेऊन आलेस आहेस तू.
सर तुमचं मिनी पॅकेज तुम्ही घेतलंय ना?
अरे मी कुठं घेतलंय वासाऱ्या, तूच दिलंस आहेस.
हा हा,
मी नाही बोललो म्हणा पॅकेज पाहिजे, तू डायरेक्ट मिनीच पॅकेज दिलंस म्हणा.
नाही तसं नाही.
ना आता म्हणा सांग, ही आवरीशी कोलंबी खाऊन मी रात्री कसं काढू?
हा हा, नाही बरोबर आहे.
मी ही रात्र सांग मी कशी काढू? काय झालं आता? काय फालतू? अरे काय सुसू करतोस?
वाघ आलाय वाटतं, वाघ
वाघ आलाय,
वाघ आलाय तळ्यावर पाणी प्यायला.
वाघ आलाय तल्यावर पाणी प्यायला. बसाऱ्या वाघ इकडे घालून कशात तोंड घालेल पाणी प्यायला? का तुझ्या लेकींच्या हातात गालास आहे त्याच्यात डुंब घालाय तो?
सर तू इकडे येतोय कन्फर्म सांगतो, इकडे येतोय
अरे सांग फालतू किती सांगतो, सांग ना काय सुसू म्हणजे मला सांगू.
ओरडू नका, तो हल्ला करेल. एक सेकंड, मी बघतो मी बघतो मी बघतो मी बघतो.
काय तो हा हे फालतूगिरी चालेल.
आलाय आलाय, येतोय तो वाघ.
आलाय वाघ, वाघ येतोय.
हा
अरे पण वसाऱ्या तो वाघ येतो तर येऊ दे, पण मी कधी घाबरायचं आहे मला सांग.
हा,
अरे मी कधी घाबरायचं तर मला सांग वसाऱ्या, कारण हा तुझा रोजचा धंदा आहे. मी पहिल्यांदा आलोय ना इकडं.
तो जवळ आला की घाबरा.
हा हा
वाघ आला बघा, वाघ. घाबरा.
वासाऱ्या, हा वाघ तू म्हणा आणलाच आहे घाबरवायला.
नाही नाही,
हा डरकाली म्हणजे कुत्रा तरी बरा भुंकतो रे वासाऱ्या, तो थुंकण्यासारखा डरकाली मारतोस वासाऱ्या. आणि आवऱ्या लांबून मी यो खेळण्यातला वाघ बघायला आलोय.
ऐक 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 ऐक. नाही नाही, खेळण्याचा वाघ नाही. तुम्ही सनसेट बघायला आलात. सनसेट तुमच्या पॅकेजमध्ये सनसेट.
काय बोलतो? येस हाय सांगते.
चिंगे घेऊन या बघू.
चिंगी चिंगी सनसेट आणणार. ओ नाईस.
आता गेला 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 गे.
अरे थांब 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 वसाऱ्या थांब. अरे आवरी घाई कशाला करतोस? मला फोटो आणि सेल्फी काढायचं जरा. थांब थांब थांब. हा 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 गेला गेला.
आता बघा, आता बघा, गेला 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 गेला.
अरे बस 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 बस, जास्त खाली करू नको, मांड्या भाजतील मांड्या. खाली नको जास्त.
सर, उद्याचा सूर्योदय आताच बघून घेता, म्हणजे दाखवायला टेन्शन नाही.
संकन कानाखाली पेटवून ना वसाऱ्या. एका तुथपीच्या टूथपिकमध्ये कोलंबी घालून आणलीस तू मला खायला बार्बिक्यू म्हणून. हा? हा खेळण्यातला वाघ आणलाय. आता मला टेंट म्हणून काही चुन्याची डबी देणार असे झोपायला?
नाही, पॅकेज मध्ये टेंट म्हणजे टेंट, ओरिजिनल टेंट. चिंगी, टेंट घेऊन ये.
चिंग चिंगीला लयच काम आहे या एपिसोड मध्ये.
सर, तुमचा टेंट रेडी.
यो माझा टेंट आहे. येस. एवढ्या मोठ्या टेंट मध्ये मी माझं बोट झोपायला ठेवू?
हा, म्हणजे
आता ह्याला बोलू, ए बोटा मेरा बेटा, ह्याच्यात झोप. आता गाली गाली करायची. हा
नाही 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 नाही, कसं आहे माहितीये का, ह्याच्यात तुम्ही बोटाला झोपवा किंवा तुमच्या हाताला झोपवा किंवा स्वतःला झोपवा, आम्हाला
फालतू करतोस इथं, उल्लू बनवतोस, इथे फसवतोस मला.
ऐक
हा काय फसवागिरी झाली म्हणा. तुझं काय पॅकेज बिकेज काय नको असं ऐकलं, अजिबात नकोय, अजिबात नकोय.
ऐका ना सर, ऐका ना सर, ऐका, तुम्हाला पॅकेज नको आहे? मग तुम्ही टेंट सोडून जाताय, मग हे टेंट मी दुसऱ्या कपलला देऊ?
हा टेंट सोडून चाललो. हा टेंट
मी दुसऱ्या कपलला देऊ?
मुंगी आणि मुंगला ह्याला द्या, ते कपल ह्याच्यामध्ये व्यवस्थित हनीमून करू शकतील.
सर, तुमच्या पॅकेजमध्ये एक गोष्ट राहिली आहे, सोना भात
बस काही राहिली? सोनं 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 बाबा, सोनं सोनं म्हणजे सोनं सोनं भात घ्यायचा, मला सोनं भात घ्यायचा, मला सोनं भात म्हणजे असं सोनं सोनाचा भात घ्यायचा.
घ्यायचाय. येस सर, सोनं आणलंय, सोनं.
ते कशाला?
तुमचं सोनं आमचा भात.
तुझ्या असला वासारा, तुझ्या असला.